कोल्हापूरच्या राजकारणात गोकुळचं अध्यक्षपद म्हणजे जिल्ह्यातील राजकीय मिरासदारी समजली जाते. ज्याचं गोकुळवर वर्चस्व त्याचा कोल्हापूरच्या राजकारणात दबदबा. एकीकडे आमदार, खासदार तर दुसरीकडे गोकुळचं अध्यक्षपद मानलं जातं. अशा गोकुळवर गुण्यागोविंदाने नांदणाऱ्या हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यांनी माजी अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी धक्का देत बंडाची तयारी केली होती. मात्र काहीच दिवसात हे बंड थंड करण्यात मुश्रीफांना यश आलंय. गोकुळचा पुढचा अध्यक्ष महायुतीचा असणार, तोपर्यंत राजीनामा देणार नसल्याचा पवित्रा अरुण डोंगळे यांनी घेतला खरा, परंतु यामागे बोलविता धनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच असल्याची चर्चा सुरू झाली. परंतु मुश्रीफांनी डोळे वटारताच डोंगळेंना जड अंतकरणाने राजीनामा देण्याची वेळ आली. परंतु कधी नव्हे ते गोकुळच्या अध्यक्षपदावरून याच वेळी एवढी ताणाताणी कशी झाली, नेमकं घडलंय काय? पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठ्या असणाऱ्या कोल्हापूर जिल्हा उत्पादक संघ अर्थात गोकुळचे अध्यक्षपद अरुण डोंगळे यांनी अखेर राजीनामा देत सोडलं. अरुण डोंगळे यांनी काही दिवसांपूर्वी राजीनामा देणार नसल्याची भूमिका घेतली होती. त्यामुळे गोकुळच्या अध्यक्षपदावरून सुरू झालेलं राजकारण राज्यभरात चर्चेचा विषय ठरलं होतं. मात्र अरुण डोंगळे यांनी मंत्री हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यांच्यासोबत केलेल्या चर्चेनंतर राजीनामा दिला. अरुण डोंगळे यांना 2 वर्षाच्या कालावधीसाठी अध्यक्ष करण्यात आलं होतं. गोकुळच्या संचालकांनी देखील राज्यातील राजकारण वेगळं आणि जिल्ह्यातील राजकारण वेगळं अशी भूमिका घेतली होती. गोकुळच्या 21 पैकी 19 संचालक देखील या मताचेच असल्यानं अरुण डोंगळे यांना राजीनामा द्यावा लागला. गोकुळच्या 21 पैकी 19 संचालक देखील याच मताचं असल्यानं अरुण डोंगळे यांना राजीनामा द्यावा लागला. अरुण डोंगळे गोकुळचे व्यवस्थापकीय संचालकांकडे राजीनामा त्यांनी सोपवला. गोकुळमध्ये महाविकास आघाडी किंवा महायुती सत्तेत नसून शाहू विकास आघाडीची सत्ता आहे. सहकारात राजकारण नको अशी भूमिका गोकुळच्या संचालकांनी घेतली होती. त्यामुळे अरुण डोंगळे यांच्यापुढे गोकुळच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याशिवाय पर्याय राहिला नव्हता. दरम्यान सतेज पाटील यांनी देखील काही दिवसांपूर्वी अरुण डोंगळे राजीनामा देतील असा विश्वास व्यक्त केला होता. गोकुळची निवडणूक महाविकास आघाडी म्हणून लढवली नव्हती असं देखील सतेज पाटील यांनी म्हटलं होतं. गोकुळच्या अध्यक्षपदाचा जो फॉर्म्युला ठरला होता त्यानुसार 15 मे रोजी अरुण डोंगळे यांनी राजीनामा द्यायला हवा होता. मात्र डोंगळे यांनी आगळीक केली आणि सहकारातही राजकारण शिरतंय की काय अशी चर्चा सुरू झाली होती. अरुण डोंगळे यांची इच्छा गोकुळचा अध्यक्ष महायुतीचा व्हावा अशी होती. अरुण डोंगळे यांच्या मुलाला कौलव जिल्हा परिषद गटातून उमेदवारी देण्याचं मान्य केल्यानंतर त्यांनी आपला राजीनामा दिल्याची चर्चा आता सुरू झाली आहे.
एकंदरीत गोकुळची निवडणूक महायुती किंवा महाविकास आघाडी म्हणून लढवली नव्हती, त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांविरोधात शाहू विकास आघाडी म्हणून लढवली होती असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय. आणि त्यामुळे डोंगळे यांच्या या राजीनामा नाट्यामागील सूत्रधार नेमकं कोण अशी चर्चा आता सुरू झाली आहे. दरम्यान डोंगळे यांनी राजीनामा देण्यास नकार देण्याचं कारण म्हणजे फक्त पदाची लालसा नाही, तर ही महाडिकांची चाल आणि फडणवीसांना गोकुळवर युतीची सत्ता असावी ही इच्छा असल्याचं बोललं जात आहे. त्यातूनच हे सर्व प्रकरण घेऊन महाडिक फडणवीसांकडे गेले होते. फडणवीसांनी याबाबत अजित पवार आणि मुश्रीफांना सांगत मध्यस्थीचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी जिल्हा बँकेचे कारण देत सहकार्य करायला अनुकूलता दाखवली नव्हती. त्यात उपमुख्यमंत्री असलेल्या शिंदेंनी देखील इंटरेस्ट घेतल्याची चर्चा पुढे जाऊन समोर आली. डोंगळे हे मध्यंतरी शिंदेंच्या शिवसेनेच्या वाटेवर होते, त्यामुळे शिंदे फडणवीसांनी डोंगळेंना राजीनामा न देण्याचं सांगून सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ या जोडीला शह देण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा होती. शिंदे फडणवीसांनी गोकुळच्या सत्तेमध्ये इंटरेस्ट घेण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका. या निवडणुकांमध्ये विजय मिळवण्यासाठी महायुतीकडे स्थानिक संस्थांमध्ये सत्तेची कमान हाती असणं गरजेचं होतं. दुसरीकडे हसन मुश्रीफ हे जरी महायुती शिंदे फडणवीसांसोबत राज्यात सत्तेत असले तरी जिल्ह्यात आणि गोकुळमध्ये मात्र ते सतेज पाटलांसोबतच असण्यावर ठाम आहेत. शिंदे फडणवीसांनी अजितदादांना मध्यस्थी करायला लावली तरी मुश्रीफ बदले नाहीत. त्यामुळे गोकुळमधील सत्ता कायम ठेवण्यासाठी ते सतेज पाटलांसोबत शिंदे फडणवीसांना पूर्ण विरोध करणार एवढं नक्की. मात्र यामध्ये काही संचालक हे महायुतीच्या बाजूने असल्याने पाटील आणि मुश्रीफांसमोर देखील एक मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे. आता या सगळ्या गोकुळच्या राजकारणाकडे तुम्ही कसं पाहता? बंटी पाटलांची देखील यामध्ये एंट्री झालेली होती. या सगळ्या राजकारणामध्ये तुम्हाला काय वाटतंय, गोकुळवरती एक हाती सत्ता कुणाची राहील? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.